भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा म्हणून ओळखला जातो. आपला राष्ट्रध्वज तीन रंगांनी बनलेला आहे.
सर्वात वरती केशरी रंग आहे. केशरी रंग धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे.
मधील पांढरा रंग सत्य, शांती आणि शुद्धतेचे प्रतीक आहे.
खाली हिरवा रंग आहे. हिरवा रंग समृद्धी, वाढ आणि सुपीकतेचे प्रतीक आहे.
आपल्या तिरंग्यामध्ये 24 ताऱ्यांचे चक्र आहे. यालाच अशोक चक्र म्हणतात. अशोक चक्र न्याय आणि प्रगतीचे प्रतीक आहे.
22 जुलै 1947 रोजी आपल्या भारतीय संविधान सभेने राष्ट्रध्वजाला मान्यता दिली. आपल्या राष्ट्रध्वजाची रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली आहे.
तिरंग्याचा आकार आयताकृती असून त्याची लांबी व रुंदीचे प्रमाण 3:2 असे आहे.
तिरंगा ध्वज भारताच्या विविधतेत एकता दर्शवितो.
तिरंगा ध्वज भारतीयांना प्रेम आणि निष्ठा व्यक्त करण्याची संधी देतो.
आपल्या राष्ट्रध्वजाचा हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे.
मान राखणे